मंडळी, हा व्हिडिओ नीट पहा. हा व्हिडिओ आहे नाशिकच्या मालगावमधला. एक छोटासा मुलगा कार्यालयामध्ये गेम खेळत होता. तेवढ्यात त्यामध्ये एक बिबट्या शिरला. तो मुलगा घाबरला नाही, शांतपणे बसला आणि अलगद उतरून दरवाजा लावून घेतला.
मी ऑफिसात बसलेलो होतो. म्हणजे इथं असा दरवाजा आहे आणि त्यालाच खेटून एक कॉट आहे, त्याच्यावर मी बसलेलो होतो. बिबट्या आला, सरळ गेला. मग मी पाहिलं, जोरात जोरात त्याचा आवाज येत होता. मी पाहिलं, फोन घेतला आणि लगेच दरवाजा लावून पळून येऊ लागलो. घरी गेलो, पप्पांनी मालकाला कळवलं आणि मग पप्पा इकडे आले, स्वेटर बंद केलं.
मग तुला भीती नाही वाटली का ते सगळं करत असताना?
एवढी नाही, थोडीशी.
मालेगावच्या साई लॉन्सच्या कार्यालयामध्ये सकाळी हा बिबट्या शिरला होता. त्या चिमुकल्याच्या प्रसंग अवधानामुळे त्या बिबट्याला वन अधिकाऱ्याला जेलबंद करण्यास फारशी अडचण आली नाही. खरं तर घरात उंदीर जरी दिसला तरी घाबरणारे अनेक जण आहेत. परंतु एवढा मोठा बिबट्या समोर आला, त्या मुलाने धाडस दाखवलं आणि त्याच्या धाडसीपणाने बिबट्या हा कैद झाला.